मित्रांनो, आजचा आपला विषय आहे नोटरी. आणि हे नोटरी म्हणजे काय, नोटरीचे अधिकार काय, नोटरी कुठले डॉक्युमेंट करू शकतात, नोटरीला किती अधिकार आहेत, या विषयावर आज आपण बोलणार आहोत. मित्रांनो, मी ॲडव्होकेट तानाजी वाघमारे, आपण बघताय legal info MH25. तर आता मुख्य विषयाकडे जाऊ. नोटरी म्हणजे काय? तर जो नोटरीचा कायदा जो आहे 1952चा, त्या कायद्यानुसार नोटरीची नियुक्ती होत असते आणि नोटरींचे अधिकार आणि कर्तव्य रेग्युलेट करण्याचा अधिकार या कायद्यानुसार सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटला दिलेला आहे. त्याचबरोबर याच कायद्यानुसार नोटरीचे फंक्शन्स काय, म्हणजे नोटरीचे काय अधिकार आहेत किंवा नोटरीचे काय कर्तव्य आहेत, या कायद्यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. आता या नोटरीचे अधिकार काय? एखादा डॉक्युमेंट व्हेरीफाय करणे, ऑथेंटिकेट करणे, सर्टिफाय करणे म्हणजे प्रमाणित करणे, किंवा एखादं एक्झिक्युशन जर असेल तर ते अटेस्ट करण्याचा अधिकार नोटरीला या नोटरी ऍक्टनुसार दिलेला आहे. मित्रांनो, नोटरी ऍक्टमध्ये अशा लिमिटेड प्रमाणात नोटरींना कर्तव्य देण्यात आलेले आहेत, त्यांना त्यांचे अधिकार देण्यात आलेले आहेत. एखादा दस्त जर आपण नोटरीकडे नोटराईज केला तर त्याला कायदेशीरपणा येतो का? तर नाही. तो दस्त नोंदणीकृत केल्यानंतर त्या दस्ताला कायदेशीरपणा येतो. म्हणजे आपण जे agreement करतो, एखादं संमतीपत्र करतो, त्यानंतर त्या दस्ताला कायदेशीरपणा येतो का? तर बिलकुल नाही. त्या दस्ताला कायदेशीरपणा कधी येतो? ज्यावेळेस तो दस्त नोंदणीकृत होईल. नोंदणीकृत म्हणजे काय? तर रजिस्ट्रार ऑफिसला तो दस्त जो केलेला आहे त्या दस्ताची नोंदणी फीस आणि स्टॅम्प ड्युटी भरल्यानंतर तो दस्त नोंदणीकृत होतो आणि त्यावेळेस त्याला लिगॅलिटी प्राप्त होते, म्हणजे त्याला कायदेशीर महत्व प्राप्त होतं. तो दस्त कायद्याच्या चौकटीत बसतो. पण असे कुठले दस्त आहेत की जे नोटरी केल्यानंतरही कायदेशीर होत नाहीत किंवा त्याला कायद्याची नोटरीने पूर्तता होत नाही? तर रजिस्ट्रेशन ऍक्टच्या सेक्शन 17 नुसार एखादा दस्त, एखादी प्रॉपर्टी जर 100 रुपये किंवा 100 रुपयापेक्षा जास्त किमतीची असेल तर अशी प्रॉपर्टी ट्रान्सफर करत असताना, म्हणजे section 54 transfer of property act 1882 यामध्ये सेल याच्याबद्दल जी डेफिनेशन दिलेली आहे त्या डेफिनेशननुसार आणि सेक्शन 17 रजिस्ट्रेशन ऍक्टनुसार एखादी प्रॉपर्टी 100 रुपये किंवा 100 रुपयापेक्षा जास्त किमतीची असेल तर अशी प्रॉपर्टी नोंदणीकृत होणं बंधनकारक आहे. म्हणजे कसं, आपण जर एखाद्या प्रॉपर्टीचा दस्त किंवा नोटरी एखाद्या नोटरीकडून जर केली की ही प्रॉपर्टी XYZ किमतीला विकण्याचं ठरलेलं आहे आणि ती ठरलेली जी किंमत आहे त्या किमतीनुसार एवढी रक्कम आज घेतलेली आहे आणि उर्वरित रक्कम आम्ही देणार आहोत, हे झालं agreement. मग फक्त agreement करून ती प्रॉपर्टी कायदेशीर दृष्ट्या पूर्ण होते का किंवा तिला लिगॅलिटी येते का, तिला कायदेशीरपणा येतो का? तर बिलकुल नाही. अशी प्रॉपर्टी म्हणजे 100 रुपये किंवा 100 रुपयापेक्षा जास्त किमतीची प्रॉपर्टी लिगलाइज होण्यासाठी तिला नोंदणीकृत करावं लागेल. म्हणजे आपल्या तालुक्याच्या ठिकाणी जे रजिस्ट्रार ऑफिस असतं त्या रजिस्ट्रार ऑफिसला त्या प्रॉपर्टीचे नोंदणी शुल्क भरावं लागेल. त्याच्यावर असणारी जी स्टॅम्प ड्युटी आहे, स्टॅम्प ड्युटी आपल्याला त्या ऑफिसला भरावी लागेल आणि त्याच्यानंतरच ती प्रॉपर्टी किंवा ती नोंदणीकृत होईल. मग अशा वेळेस ही प्रॉपर्टी नोंदणीकृत करत असताना आपण नोटरीवरच थांबणं योग्य नाही. आपण त्या प्रॉपर्टीचं रजिस्ट्रेशन करणं अतिशय महत्वाचं असतं. आता हा झाला नोटरी आधारे एखादी प्रॉपर्टी नोंदणीकृत होते का याच्याबद्दलचा भाग. आता नोटरीला कुठले कुठले अधिकार दिलेले आहेत हे पण आपण पाहू. आताच सांगितल्याप्रमाणे नोटरीला कुठले अधिकार दिलेले आहेत, तर एखादा दस्त व्हेरीफाय करणं म्हणजे त्याचं सत्यापन तपासणं, एखादा दस्त सत्यापित करणं, तो दस्त ऑथेंटिक आहे का हे पाहणं, सर्टिफाय करणं किंवा प्रमाणित करणं आपण ज्याला मराठीमध्ये म्हणतो, किंवा एखादं करारपत्र जे आहे ते करारपत्राला अटेस्ट करणं, इथपर्यंत अधिकार नोटरीला the notaries act 1952 नुसार दिलेले आहेत. आता त्या अधिकारानुसार नोटरी काय करू शकतात, तर एखादा दस्त म्हणजे प्रतिज्ञापत्र, संमतीपत्र, agreement, इसार पावती, नोटरी लवाद म्हणून काम बघू शकतो. एखाद्या documents चं ट्रान्सलेशन करतो आणि ते ट्रान्सलेशन मीच केलेलं आहे याबद्दल ते सर्टिफाय करू शकतो. प्रॉमिसरी नोट करू शकतो. बिल ऑफ एक्सचेंज करण्याचा अधिकार नोटरीला आहे. एखाद्याला शपथ देण्याचा अधिकार नोटरीला आहे. अशा प्रकारचे नोटरीचे जे अधिकार आहेत ते फक्त एक्झिक्युशनचे अधिकार आहेत. म्हणजे एखादा डॉक्युमेंट जर आपण एक्झिक्यूट करायचं ठरवलं, ते म्हणजे देणार आणि घेणार यांच्या सह्या, या लोकांनी या दस्तावर माझ्या समोर सह्या केलेल्या आहेत आणि ही तीच लोक आहेत म्हणजे देणार आणि घेणार, याबद्दलची नोटरी साक्ष किंवा उपस्थितीचा पुरावा देऊ शकतो. याच्यापेक्षा जास्त अधिकार नोटरीला नाही. एखादा दस्त आपण नोटरी केला म्हणजे त्याला कायदेशीरपणा येत नाही, कारण नोटरी करत असताना स्टॅम्प ड्युटी भरली जात नाही किंवा त्याची नोंदणी होत नाही. एखाद्या दस्ताची नोंदणी करायची जर असेल तर त्याला रजिस्टर ऑफिसलाच आपल्याला नोंदणी करावी लागते. त्यामुळं कुठलाही दस्त करत असताना जे एखाद्या प्रॉपर्टीचं ट्रान्सफर असेल, उदाहरण द्यायचं झालं, ए व्यक्तीनं बी व्यक्तीला जमीन विकली, अशा वेळेस जो व्यवहार आहे तो व्यवहार दाखवण्याचं, ए व्यक्तीनं बी व्यक्तीला 10 लाख रुपयाला जमीन विकली आणि त्याचं जे agreement आहे म्हणजे यामध्ये आपल्याला देणार घेणाऱ्याच्या सह्या, त्यांची ओळख पटवणं, ते हेच व्यक्ती आहेत याच्यामध्ये करार झालेला आहे, अशा गोष्टी करण्यासाठी नोटरीला अधिकार दिलेले आहे. हा दस्त म्हणजे झालेला जो ए आणि बी मधला व्यवहार जो आहे तो व्यवहार जर नोंदणीकृत करायचा असेल त्याला रजिस्टर ऑफिसला जाऊन त्याला स्टॅम्प ड्युटी भरावी लागेल, त्याचबरोबर त्याची नोंदणी फीस भरावी लागेल, त्यानंतरच त्या दस्ताला कायदेशीर महत्व येतं. एक्स व्यक्तीनं त्याचं कुलमुखत्यारपत्र वाय व्यक्तीला दिलं आणि ते नोटरी जर केलं असेल, नोटरी केल्यानंतर जे कुलमुखत्यार दिलं आणि ज्यानं घेतलं ते लिगलाइज कधी होईल किंवा ते कायदेशीर कधी होईल? ज्यावेळेस त्या कुलमुखत्यार पत्राची नोंदणी होईल. खरेदी विक्रीचा व्यवहार होणार असेल, कुलमुखत्यार पत्र आपल्याला नोंदणीकृत करावे लागेल. जर असं नोंदणीकृत ते कुलमुखत्यार पत्र जर केलं नसेल आणि त्यासंबंधी जर काही वाद उत्पन्न झाला तर ते कुलमुखत्यार पत्र कोर्टामध्ये टिकत नाही. तर ते कुलमुखत्यार पत्र कोर्टामध्ये टिकवण्यासाठी त्या कुलमुखत्यार पत्राची नोंदणी रजिस्ट्रार ऑफिसला करणं अतिशय महत्वाचं असतं, तरच त्याला कायदेशीर महत्व प्राप्त होतं. त्याचबरोबर ए न बीच्या नावे मृत्यूपत्र जर केलं असेल आणि ते मृत्यूपत्र नोटरी केलं, केवळ ते नोटरी आधारे ते मृत्यूपत्र कोर्टामध्ये टिकत नाही, तर ते मृत्यूपत्र रजिस्ट्रार ऑफिसला नोंदणीकृत होणं गरजेचं असतं आणि ते मृत्यूपत्र नोंदणीकृत झाल्यानंतरच त्या मृत्यूपत्राला कोर्टामध्ये त्याला कायदेशीर अधिकार प्राप्त होतो, म्हणजे त्याला कायदेशीर महत्व येतं आणि ते कुठल्याही कोर्टात टिकतं. आता आपण नोटरी करत असताना कुठल्या गोष्टी करणं महत्वाचं असतं किंवा कुठल्या गोष्टी आपण पाहणं गरजेचं असतं त्याच्याबद्दल माहिती घेऊ. आपण एखाद्या व्यवहाराबद्दल agreement जर केलं असेल तर ते agreement करत असताना ते agreement ज्या स्टॅम्पवर आपण करत आहोत त्या स्टॅम्पवर लिहिलेला जो agreement चा जो सारांश असतो तो सारांश नोटरीकडे जे रजिस्टर असतं त्या रजिस्टरला नोंदवणं गरजेचं असतं. त्याचबरोबर तो किती अनुक्रमांकाला आहे तो अनुक्रमांक त्या रजिस्टरला असणं गरजेचं असतं आणि तोच अनुक्रमांक नोटरीच्या दस्तावर लिहिणं अतिशय महत्वाचं असतं, तरच ते agreement कोर्टामध्ये टिकण्याची शक्यता असते. आपण बऱ्याच वेळा पाहतो की नोटरी करत असताना लोक कमी पैशात व्यवहार व्हावा आणि इसार पावती असेल किंवा agreement असेल हे अतिशय कमी पैशात व्हावं, खर्च येऊ नये यासाठी लोक नोटरी करतात. परंतु नोटरी करत असताना त्या डॉक्युमेंटची किंवा त्या दस्ताची नोंद त्या नोटरीकडे होणं गरजेचं असतं. म्हणजे नोटरीकडे जे रजिस्टर असतं त्या रजिस्टरला त्याची नोंद होणं गरजेचं असतं, त्याचा अनुक्रमांक देणं गरजेचं असतं आणि तोच अनुक्रमांक त्या स्टॅम्पवर असणं गरजेचं असतं. कारण ज्यावेळेस असा व्यवहार केला जातो आणि त्या व्यवहाराचं प्रकरण जर कोर्टात गेलं, कोर्टामध्ये नोटरीला साक्ष देण्यासाठी कोर्टात बोलवायचं असेल तर त्या नोटरीला court त्याच्या रजिस्टर सहित बोलवत असतं. त्यामुळं आपण केलेलं जे नोटरी आहे त्या नोटरीची नोंद त्या रजिस्टरला असणं महत्वाचं असतं. त्या रजिस्टरला त्याची नोंद जर झाली असेल तरच आपला डॉक्युमेंट तो कोर्टात टिकतो, नसता ती नोटरी कोर्टात शून्य किमतीची असते. आता याच्या व्यतिरिक्त नोटरीला काम करण्याचा कुठला अधिकार आहे तर एखाद्या प्रकरणामध्ये प्रतिज्ञापत्र तयार करण्याचा किंवा प्रतिज्ञापत्र देण्याचा अधिकार आहे. उदाहरण द्यायचं झालं तर एखादी व्यक्ती पुणे किंवा मुंबईला राहत असेल आणि त्याला काही महत्वाच्या कामानिमित्त त्याला त्या दिवशी कोर्टात येणं शक्य नसेल तर तो व्यक्ती पुण्यामध्ये किंवा मुंबईमध्ये राहून त्याचं जे प्रतिज्ञापत्र आहे ते प्रतिज्ञापत्र मुंबई किंवा पुण्याच्या नोटरी समोर तो करू शकतो आणि नोटरी समोर केलेले जे प्रतिज्ञापत्र आहे ते प्रतिज्ञापत्र बाय पोस्ट किंवा इतरांमार्फत त्या ज्या court मध्ये तो त्याची साक्ष आवश्यक आहे किंवा त्याचं प्रतिज्ञापत्र द्यायचं आहे त्या court मध्ये तो प्रतिज्ञापत्र देऊ शकतो. त्यामुळे नोटरीला affidavit करण्याचा अधिकार पण प्राप्त झालेला आहे. एखाद्या documents चं सत्यापन करण्याचा अधिकार पण नोटरीला देण्यात आलेला आहे. एखादी मालमत्ता हस्तांतर करण्याचा अधिकार नोटरीला दिलेला नाही. रजिस्ट्रेशन ऍक्टच्या section 17, the transfer of property ऍक्टच्या section 54 नुसार ती प्रॉपर्टी 100 रुपये किंवा 100 रुपयापेक्षा जास्त किमतीची असेल तर त्या प्रॉपर्टीची नोंदणी ही होणं अतिशय महत्वाचं असतं. त्याच्याशिवाय त्या प्रॉपर्टीला कायदेशीर महत्व प्राप्त होत नाही. त्यामुळं मालमत्ता हस्तांतर करायचं जर असेल, नोंदणीकृत करणं गरजेचं असतं. नोटरीचे जे अधिकार आहेत ते फक्त एक्झिक्युशन पुरत्या मर्यादित आहेत. म्हणजे एखाद्या प्रॉपर्टीचं agreement करणं, संमतीपत्र करणं, प्रतिज्ञापत्र देणं, इसार पावती करणं एवढे मर्यादित अधिकार नोटरीला दिलेले आहेत. त्यामुळे आपण नोटरी करत असताना कुठल्या व्यवहाराची नोटरी करायची याच्याबद्दल आपण आपले जे जवळचे वकील आहेत त्या वकिलांकडं, त्या ॲडव्होकेटकडं आपण कायदेशीर सल्ला घेणं गरजेचं असतं आणि त्यांचा सल्ला मानणंही गरजेचं असतं. वकिलांच्या सल्ल्याशिवाय अशा गोष्टी जर केल्या तर आपल्याला जो काही कायदेशीर त्रास पुढे होणार आहे तो त्रास टाळला जातो आणि आपले पैशाचं आणि आपल्या प्रॉपर्टीचं संरक्षण होतं. त्यामुळं नोटरी करत असताना कायदेशीर सल्ला अतिशय आवश्यक आहे किंवा कुठलं agreement करत असताना त्याबाबतचा सल्ला advocate कडून घेणं अतिशय गरजेचं आहे. तरच आपण नोटरी किंवा एखाद्या गोष्टीचं agreement नोटरी कडून करावं. तर मित्रांनो, ही होती नोटरीबद्दलची माहिती. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या ज्या कमेंट आहेत त्या कमेंट कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करायला विसरू नका. धन्यवाद.